हे बघा एक गोष्ट लक्षात घ्या मी सांगताना सकाळी पण तेच सांगितलं काल पण मी तेच सांगितलं ही साधा सोधा विषय नाहीये चाष्टावर न्यायचा विषय नाही असली वेळ कोणावर पण येऊ शकते त्याचन माझं का वैर नाही ही घटना त्यांनी करायला नको होती ती केलेली माझ्या गरीब समाजावर कोणावर वेळ येऊ शकते माझ्यावर जर अशी वेळ येते मला त्याच्यानंतर परिस्थिती मर्यादेच्या पलीकडे त्यांनी नेली ने गरज नसताना त्याला ह्या गोष्टी करायची काही गरजच नव्हती राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आरक्षण आरक्षणाच्या ठिकाणी ते याच्यात मिक्स करायची काही गरजच नाही आणि मी सांगतानाच सांगितलं सकाळी सुद्धा सांगितलं काल पण सांगितलं मला अमुक अमुक माहिती मिळाली आणि मी ती पोलीस प्रशासनाला सांगितली याची चौकशी करा याच्यात हे इतके लोक येतात हे आता धरलेले दोन आणखीन दुसरे दोन हे हो स्वतः धनंजय मुंडे असे आठ दहा जण आहेत त्याच्यात यांची चौकशी नको व्हायला आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना सांगतो आणि मीही जर आम्हाला जमत असेल तर मला माहित नाही तो नार्को टेस्ट करा म्हणतो ना सगळ्यात आधी मी तयार मी कोर्टात अर्ज करणारे ना उद्या नारको करा म्हणून दे दूध का दूध पाणी का पाणी उद्या मीच अर्ज करणार गृह मंत्रालयाला करणार आमच्या एसपी साहेबाला सांगणार कलेक्टर साहेबाला सांगणार कोर्टात पण जाणार सगळ्यात अगोदर मी तयार येणार प्रोटेस्ट अरे जातवाने रे सारखा नाही मी हा मी जातवाने आरोप नाही करत माझ्या उभ्या जीवनात मी आरोप नाही करा भाषण झाली असती ते होत असत जात असत पण असे खुनापर्यंतचे आरोप घातपात करण्यापर्यंत आरोप मी नाही करू शकत तू सीबीआय काय म्हणतो त्याच्या पुढची कोणती काय असेल त्याच्यात मी तयारी मी तर म्हणतो नार्को टेस्ट सगळ्यात आधी मला अर्ज जाणार आहे पाटील त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं की तुम्हीच माणसं पाठवले मी त्यांना भेटलो अनेक लोक येतात फोटो काढतात भेटतात मग हेच केलं आयुष्य भरतो दुसऱ्या मुंडे गटाचे लोक वापरायचे आणि ते तुमचेच हे म्हणायचे हे मराठ्यांचे पाठवायचे आणि हे म्हणायचे तुला आयुष्यभर ते काय झालं तू सटकत गेला पण आता नियतीला हे मान्य नाही त्याच्यामुळे तू चुकीच्या ठिकाणी हात घातल्यामुळे तू पक्का गाठला आता सगळे महाराष्ट्रातले सहा करोड मराठे फोटो काढते येतेत कोणाला नाही म्हणतो मी इथं महे म्हणून तुम्ही घातपात करणार का त्याच ऐकून आणि ते मय आहेत म्हणाला का ते लोक म्हटलं आता या याकोच द्या ना आता मय लोक आहेत ना ते मय जे सांग बोलले नाही ना जण बोलते अटक झालेली कोण कोण केंद्रीय मंत्री कोणी आले होऊ नये का शिवराज चव्हाण नाही का केंद्रीय मंत्री हा आपलं काय नाव आहे तसं कृषी मंत्री हा कृषी मंत्री ते भरणे मामा भरणे नाही तर आता केंद्र आपलं केंद्रातलं मंत्री नाव माहिती आपल्याला कोण आहे असं मग चव्हाण आहे मला माहिती हा मग काय माहिती त्याला म्हणा तुम्ही यांना पेमेंट द्या तुम्ही तुमचं तिकडे विजय रामाना काय लिहून माहिती असं कार्यक्रमात होती मग आता مګا تا مله ته شکر ور کوم تاسو ته کوم عمله کوي دیو میراکه باندې هم تاسو په مټه باندې څنګه ورته وځهاره په روپي عمله تاونه کوم دي باور سم دي پاو مځه څنګه دې انځه بوله دله ها چلوره ان دوسری गोष्ट عام ترولي متون 2 4 سره کېږي پرته ها نا کی به بولنه نه پر مله هينځه کړه کای شي کون تاسو وته څنګه را وځه تاسو

ज्या जागेवर त्या जागेवर विसरून नव्हतं ऐका मला एवढं बोलला मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो हे तुम्ही कुठं रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो तुम्हाला कुठंच काय कमी करून देणार नाही फक्त माझ्यावर ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो आम्हाला भरसा तुमच्यावर तुम्ही आम्हाला काही प्रूफ काय प्रूपणा तुमचं पेमेंट घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाका सर आम्हाला ऐका ना त्याला म्हणजे आमचं नाव असं ते म्हणजे तुमचं नाव कुठंच रुपये होणार नाही ولته تمه را سريبي ارڅونه ونه کړه کي کامه مې شو کړی ته شکر ورکه ملالبره ته ماڅ شي نه ورکیله دا कार्यक्रम نه عدي اپاردي بون ديوسه कार्यक्रम ديته شم मंत्री تي اېدل مته له مو دا कार्यक्रम ديته ها دا څنګه ري واري سوماري مور واري कार्यक्रम بوذار ګور واري کارته دي ته له ما ته شکر ورغم دي نه موږ دې ستاله موږ سپوراست ور په پستر کرا ته ملي مور واري سپوره كارېم موږ وي مو ملته سپور ور په پستر کول دا کار بس تم لازمون ته دغه څه پکې. انا ريوارن پرته شکره ده ته مننه مایته به ښه راځي. نو دا کار تر ما خپل بولته یې نه را کار تر ما دې به راځم په دې ورځ. تاسو نه؟ ها، شي موږ تا ځان نه پوهیدایم موږ څنګه. دا ريوار، سوموار، منګور، 3 ورځ کارکرمه ده. اوکاي. ان کارکرمه خلي 7 ورځ کارکرمه خلي ورته مالته ته لا دکنه येतो اي 1 2 ورځ چانت سره راحل. ها.

मग मला काय माझं दीड कोटी द्या तुम्ही तुमचे पन्नास काढून घ्या यायच्या तुमच्या पद्धतीने कसं मला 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 बाद मला तेवढेच बाद मला जास्त अपेक्षा नाही मी तुम्हाला म्हणलो ना काय अर्थ नाही आणि पण शुक्रवार नंतर काढू नका म्हणा तुमच्या हाताने द्या मला तिथं ऐका ना तुमच्याच हाताने मला तिथं द्या काढू बघताच करू ऐका ना धनंजय मंडल म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही द्या याच्या अगोदर शनिवारी देतो म्हणले बुधवार देतो म्हणले आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा आता शुक्रवार तर ठेवू नका कार्यक्रम आहे तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयारी होत त्या कार्यक्रमाच्या

त्यांच्याकडे जमत आपल्याला काही अडचण नाही तुम्हाला त्यांच्या नाही त्यांना सगळ्या देऊन टाकू आपण उलट यायच्या मुक्त होऊ आपल्याला नको टेन्शन आपण पैसे घेऊन मुखवू आपण कोणाला एवढं एवढं मी मला म्हणले तुमचं कुठंच काय लिहित होणार नाही संपणार नाही म्हणजे बरोबर बोटावर खेळतो म्हणजे त्याला तुम्ही तुमचं कसं करा म्हणा तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब म्हणतो ना आपल्याला काय आपले पैसे भेटले विषय संपला बरोबर त्यांना जास्त नाही आपल्याला आपल्या दीड कोटी द्या म्हणायचं म्हणजे ह्यांना तुम्ही म्हणा दोन तुम्हाला पण त्यातली काही अडचण नाही त्यांना भेटल्यानं तुम्ही राहिले त्यांना जा म्हले तरी जम ना काय अडचण त्याला मी तुम्हाला सोडतो त्यांच्या माझ्यातल्या दीडकोटी मधले तुम्हाला पन्नास लागत नाही रविवार मला उद्या म्हणले होते पण तुम्ही शुक्रवार टाळू नका विनंती तुम्हाला नाही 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 करायचं काय टेन्शन घेऊन मुंडेल सांगा शुक्रवार ठरू नका मनाला नाही काय ना, आणखीन ना, काय म्हणले मग तू काय म्हणत

आपण मला नाही सांगायचेच आहे. ते तुम्हाला 나오जरे साइकिल मना Haiti जाऊची ते असं मनाचं जरी म्हटलं तरी तिखला. मग तुम्हाला काय करू? पुणे जासरा. ना आपल्याला जी कोणीकडेच नाही. हा. ते मले आपल्याकडे जेवढे का तेवढे देऊन टाकू त्यांना पण पेमेंट मध्ये हे ना करू म्हणा आपण डुप्लिकेट मशीन घेऊन या तुम्ही मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेवतो मोजी बाकीचा तुमचा आवाज देऊन करून चालतो काय आता शुक्रवार फक्त टाळू नका विनंती नाही मॅडम असंच नाही हे दोन आरोपी ते म्हणते ना जवळचे आहेत संपर्कात नाहीत हे दोन आरोपी हे करते के, के कुटी, कुटी, ते दीड कोटी दोन कोटी त्यातले पन्नास घ्या मग एक जण म्हणतो बस झाले व तेवढेच खूप झाले म्हणजे तुम्ही आपले असून माणसं मारायला तयार झाले आणि तुमचे म्हणता मूळ आरोप था पैशासाठी इतका कमजोर समाज झाला असं दाखवायचं तुम्हाला पैशासाठी अरे मी रक्त सुद्धा सांडायला तयार आहे समाजासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे गेला तरी आणि तुम्ही त्याच्या नादी लागून यांना चौसष्ट का चौतीस काहीतरी खोट्या रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ बनवायचे सांगितले मग हे ते पैसे घेणार देणार बदनाम करणार मग हे जुळाना म्हणून मग ते गोळ्या आणणार जेवणात घालणार किंवा मग गाडी देणार आणि ताफ्यात गाडी घालायची मराठ्याच्याच माणसाला गाडी समजा आणि ती ताफ्यात गाडी मग माझ्या अंगावर घालायची ती मग ते तसे डाव तुम्ही म्हणले प्रश्न विचारला ना तुम्ही की त्यांचा माझा काही संपर्क नाही संपर्क नाही का तो संपर्क नाही हे त्यांच्या बोलण्यात हे शिडीआर घ्यायला पाहिजे सरकारनं मुख्यमंत्री साहेबांनी हे लय गंभीर विषय हा आता फक्त ओबीसी चाळून गेला पाहायला लागला याच्या आधी जाती चाडून गेला पत होता आता ओबीसी चाडून गेलं पत होई की मी असं केलं आणि ओबीसी केलं म्हणून केलं इथं ओबीसी समान नाही तू तोही दलिंद्री तूही तो घाण वर्तवणूक विकृतपणा ओबीसीच्या गळ्यात गुंतवणूक किंवा आरक्षणाचा विषयच नाहीये ते चार दिवस लेट मिळत मराठ्याला किंवा ओबीसीला मिळत ती भागच नाहीये इथं इथं जीवना मारण्याचा प्रश्न आहे तू कोणाच्या जीवनावर उठूच शकत नाही म्हणतो ना तू आणि त्यांचा काही संपर्कच नाही म्हणतो ना तुम्हाला एकच ऐकू घालतो त्याच तेव्हा बोलायला हे त्यांच्या मोबाईल मध्ये आमच्याकडे नाही ते, ते शिडे आर काढताची झालटा फाट्यावर भेट झाली नसल्याच म्हटलं आहे धनंजय मुंडे उल्लेख त्याला गाडी ताफ्यात द्यायची आमच्या आमच्या ताफ्यात द्यायची त्याला गाडी आणि मग तो आमच्या अंगावर घालणार गाडी हे तो प्रकार तू तो धन्याला आणखीन सांगतो तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तर मिळत चालणार तो म्हणणं ना हे खोटे असेल खरी असेल काय असेल ना शिड्यार करा काढा शिड्यार कोणकोणत्या ठिकाणी कोण कोणाला भेटलंय पोरं आता अटक येत हे कुठं भेटले त्या विषयांचे मोबाईल कुठे होते त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाचे परळीत आहेत का मुंबईत आहेत का झालटा फाट्याला येत का कुठं कुठं भेटलेत का लोकेशन हे आता मागं पुढे देणार नाही मी सुद्धा आणि तू म्हण मग वैर नाही ना इतक्याला मुळावर रोटाला भासणं ठीक आहे पुरतं ठीक आहे आम्ही तुमच्यावर भाषणं करू तुम्ही आमच्यावर करू पण तू डायरेक्ट मुळावरच लोक उठवले आणि ही खूप मोठा सूत्रधार येऊ प्रमुख सूत्रधार कट रचनाचा सामूहिक हे आता दुद का दूध पाणी असं होत नाही ना तो अविश्वास कशावर आहे सीबीआय ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट मी तिन्हीला तयार आहे नार्को टेस्टदार यादी मी करतो बघ करतो का नाही जातवान खानदानी सतरा बाप झोपून पैदा झालेला अवलाद आपली नाही ओरिजिनल एका बापाचे क्षेत्रिय मराठीच्या अवलाद कट रचून आणि असं काही खोटं नाटं आमच्याच कार्यकर्त्यांना आम्हीच उठवायचं इतकं निस्त माझ्या आयुष्यात वागलो नाही आयुष्यात वागलो नाही माझ्या एकदम असला तर मी समोरासमोर जाऊन भांडण केली मला जर करायचे असतील तर दुसऱ्याच्या हातानं कधीच आम्ही पाठीत खंदीर नाही खुपशेला कारण ते छत्रपती शिवरायांचे विचार आमच्यात येत लढाई करायची तर समोर शत्रू जरी असला दारात जर आला तर त्याला पाहुणा म्हणायचं शत्रू जरी असला दारात आला त्याला पाहुणा म्हणायचं ही आमची वृत्ती आहे <coughs> घरी आला म्हणून धोपटायचा असले संस्कार आमच्यावर नाही पाठी मागून तो वार अजिबात नाही काय असेल ते समोर तू आणखीन तरी शाणा हो तू जसे जसे उत्तर प्रश्न देणार तिकडून तसे तसे उत्तर मिळणार कारण ह्या रेकॉर्डिंग त्यांच्या जवळच्या आमच्या नाही लय कालपासून ऐकतो आम्ही बेजार झालो ते ऐकू त्याच्या सुद्धा आहेत काही त्या नाही काढणार मी मागाही सांगितलं त्याची बायको आलती बाईच्या पादाराच्या अडूवी पण वार नाही करत मी हाकून दिलं नाही म्हणलं मी नाही तुला मदत करू शकत त्याचं सुद्धा वैयक्तिक आहेत त्यांच्या सुलत बहिणीचं असे त्याचं वैयक्तिक सुद्धा लई कार्यकर्त्याचं त्याचं त्याचं त्याचे वैयक्तिक ते बोललेले असते त्यांना काही मोठ्या मनाने कारण हे कार्यकर्ते दोन एकदम जवळ गेले ते त्यामुळे बोलत कोणाकोणावर डाव काय करायचा काय असेल ते सुद्धा आहे मी तिकडे नाही घुसणार मी एवढ्याच विषयात घुसणार फक्त तूच घातपात घडून आणायचं ठरवलं होतं याच्यात तुझे बाकीचे याच्यात जर चौकशी करायची असेल आमच्यामुळं तुमच्यावरचे संकट टळतील ओबीसीचे काही नेते असतील किंवा मराठीचे काही नेते असतील किंवा फडणवीस साहेब असतील किंवा त्यांचं मंत्रिमंडळ असेल तुमच्यासाठी जसं माझ्यावर वेळ आली तशावर तुमच्यावर यायची नसेल तर माझ्यामुळं कमीत कमी तुम्हाला सावध करायचो मी चेक करा नका करू त्यांना काय करायचं करा पण मग इच्छा आहे त्यांच्याकडं खूप माहिती त्यातल्या एक जणाकडं तर लोक अति माहिती अनेक गोष्टी आमच्याकडे आहेत अरे मी तर म्हणतो हो होऊन दे ना मी काय नाही म्हणतो का मी काय नाही म्हणतो का काही असू दे काही असूदी आता तो तर हे खोटं नाटक केलंच ना हिडो बनवून परदेशात परदेश परराज्यात जा रे तुम्हाला एवढाले पैसे आणि तुम्ही पैशासाठी जातीर उलटालात मग हे तर करतोच ना तू खोटं नाटक हे काय व्हिडिओ व्हायरल करायचे रेकॉर्डिंग व्हायरल करायचे आम्हाला बदनाम करायचं तू त्या कार्यक्रमात बोलला आम्ही विषय तू कटापर्यंत आला मग मी शिरेज घेतला पाटील जो आरोपी आहे तो तुमचा जुना तुम तुम सहकारी होता आणि त्यांच्या जामिनासाठी तुम्ही स्वतःची शेती विकली होती अशी देखील माहिती समोर येते मला काहीच काढायचं नाही मागचं कोणी जवळचं हे लांबच हे याच्याशी काय देणे घेणं नाही राहिलं जवळ कोण असतो जुनी एक मन साहेब एखाद्या जर ताटात अन्न खाऊ घातलं ना जीव बी गेला तरी शत्रुत्व तो सोडायचं हे हे, हे मराठ्यांचं आहे गोड बोलून जवळ घ्यायचं मग हात करायचा आशे नसते जवळचे आणि ज्या जातीसाठी मी करतोय त्याच जातीतले काही थोडेफार त्यांनी अंगावर यावं हो। कुटुंब डावर लावलाय ह्या मनोजारांगीनी माझ्यासाठी नाही माझा बांध फळ आहे म्हणून नाही माझ्यावर आहे मराठ्यांना आरक्षण मिळून देतोय म्हणूनही आहे माझ्यावर तर डावर लावलं ला ला, मी सुद्धा लावलंय ला ला, स्वतःला सुद्धा हटलो नाही हटणार बी नाही उद्याही रक्त सांडायची वेळ आली तरी सांडून घेणार पण हटणार नाही मी समाजासाठी हे काम केलंय मी का असं का माझा बांध फळ आहे म्हणून सगळ्या समाजाचा उपयोग करायला लागलो माझ्या बांधासाठी माझ्या समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं म्हणून हे हो। शत्रू आहेत मला आणि आता तर खरोखरच झाले शत्रू हे भाषणात वैर हे भाषणात म्हणण्यापुरत असत अरे खरोखरच वैर हे शत्रू झालेत हे सुपार द्यायला लागले डायरेक्ट ही सोपी साधी गोष्ट नाही वाटत तेवढं म्हणून मी मराठा समाजाच्या नेत्याला सांगितलं सगळ्या संघटना समन्वयकांना सांगितलं अशी वेळ प्रत्येकावर येऊ शकते आता मजा बघायचे दिवस नाहीयेत माझ्यावर वेळ आली म्हणून आता सगळ्यांनी याच सखोल जाण्याची गरज आहे आणि मी जर याच्यात काही दोषी असतो मी सखोल जामवलो नसतो मराठा समाजाच्या नेत्याला मी आव्हान केलं नसतं मराठा समाजाच्या संघटनेला आव्हान केलं नसतं मराठा समन्वयकाला सेवकाला आव्हान नसतं केलं ना मी तयार आहे ना सगळ्या याला मी कशाला आव्हान केलं असत आता असली प्रवृत्ती त्यांच्या जातीसाठी चांगली नाही साठी चांगली नाही धर्मासाठी चांगली नाही आणि कोणत्या जातीसाठी चांगली नाही हो पाणी सगळ्यात भारी एकमंत तीच जिथं हातो खुटतेच सरकारचे ती द टेस्ट सगळ्यात आधी जर उद्या अर्ज केल्याने दिसला ना तर तुम्हाला तुम्ही ती शिक्षा बघायला आहे पाटील तुम्ही संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तींना शिरगाळ करताय आई बहिणीवर जातायत तुम्ही एका विशिष्ट धर्माच्या विरोधात बोलतायत हे तुम्हाला महाग चाईल याबाबत वकिलाशी चर्चा करून तुमच्या विरोधात कारवाई करण्याची भाषा त्यांनी आता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली ज्या ज्या वेळेस बोललो त्या त्यावेळेस महाराष्ट्राचे लेकर आमच्या समाजाची आत्महत्या व्हायला लागल्या आरक्षण मागतोय त्या त्यावेळेस उद्विग्न होऊन किंवा राग राग महाराष्ट्राचा पोरग म्हणून सरकारला बोलू शकत त्यालाही तू काय त्या त्यावेळेस आम्ही माफ्या पण मागितल्या त्याला इथं जोडतो का विषय ड्रायव्हर नाही करायचा लक्षात ठेव इथं विषय फक्त आता न मराठा आरक्षणाचा न विषय आरक्षणाचा इथं विषय फक्त जी सामूहिक कट रचलाय इथं फक्त घातपात खून किंवा ते रेकॉर्डिंग काय काय असते मनोज जारंगे संपवायचा त्याला बदनाम करून टाकायचं त्याला बोटावर खेळायचं नाहीतर त्याचं लगेच घातपात करून टाकायचं विषय हे पहिले वंजारी समाज वाढला तो रक्षण करायला कारण त्याला पाठराखण करायला म्हणजे कुठं नाही तो करायचे बदनाम त्यांना करायचे आता ओबीसी उडी तुका तू चुका करणार आणि ओबीसी झाकेणार काय ओबीसी झाकेणार का म्हणजे आम्ही तुम्हाला आरक्षण मागितलं म्हणून ओबीसी समाजाने ओबीसीच्या नेत्याला का शेतू झालो का आम्ही तुम्ही त्याचे पाठराखण करता म्हणल्यावर तेव्हा आता त्याच्यावरच संकट टळून जायसाठी ते ओबीसीला हात वाढायला लागला ओबीसी हे वागणार का आता हो धन्यामुंडे तो सुपारी दिली ती मारायची पण तरीही आम्ही उभा आहे ओबीसी म्हणून त्याच्या माग का ओबीसी राज्याला मग ओबीसीचा संबंध आलाय इथं त्यांनी महत्वाचा कट राखलाय हा विषय इथं इथं ना ओबीसी आरक्षणाचा विषय ना मराठा आरक्षणाचा विषय एक समाजासाठी काम करतो म्हणून हा विषय माझा समाज मला कस काय एकटा पडून देणार आता माझ्यावर जर ही वेळ आई म्हणल्यावर मला एकटा कसं पडून देणार ह्या समाजानं मला मा पोरग मानलंय मराठा समाजानं मी त्यांना मायबाप मानलय ना माय बघत नाही ना बाप बघत नाही मी ना लेकर कुठे बघत नाही तेव्हा सहा कोटी मायबाप मा समाज सगळ्या पक्षासह गोरगरीब सगळा मराठा समाज किंवा मला आता कसं काय माझ्यावर वेळ आले रुग्ण पडून देईल ज्यावेळी समाजावर वेळ येते त्यावेळेस छाती पुढं करून मी अंगावर जातो आणि समाजाचा क्षेत्र तो माझ्या अंगावर घेतोय आज माझ्यावर वेळ आली माझा समाज कस काय घरात बसणार आणि ओबीसी ते खून करणार ना कस काय साथ देणार हे कसं शक्य आहे कारण इथं हत्येचा प्रश्न आहे आरक्षणाचा नाही उद्या वकिलाशी चर्चा करून कायदेशीर कारवाई करणार काय कर चल मग मला खून करायला निघाला आणि कारवाई तूच करणार आणि हे सत्ता झाली हे अजितदादा असे पाळणार आता अजितदादाला पण शॉक बसला असेल ना झालं आरक्षणाच्या विषयात अजितदादांना बोललो असतो योजनेबद्दल एखाद्या बोलला असतो विषय इथं आता डायरेक्ट हत्या घडून आणण्यापर्यंत आम्ही तुम्हाला दोषी धरतो का अजितदादाला नाही पण तुम्हाला आता अजितदादा हे असले विकृत लोक हे संपवलं पर्याय नाही फडोणीस सुद्धा आता याचा छाडाच लावावं लागणार आमच्या शिंदे साहेबांना सुद्धा याच्यात लक्ष घालावं लागणार याला ना ओबीसी आहे ना याला ओबीसीचे नेते आहेत किंवा कोणाचं पण त्याचं ना ऐकलं की कांड लावतो ना हे मराठ्याचा आहे ना मराठा नेत्यांचा आहे कांड करायचं मागा लागत हे कोणत्या पक्षाचा आहे ना पक्षाच्या अध्यक्षाचा आहे कांड करायचा मागाला आता याच्यातून तुमचे सुद्धा कुठं काही होणार असलं तर दुरुस्त करा आणि याची इतकी सखोल जाऊ ना फडणवीस साहेब अर्ज करायचा असेल तर आम्हाला सांगा नार्कोटेस्ट आम्ही करतो नसता तुमच्याकडूनच काही ऑर्डर तर उद्या सुरू करा नार्को टेस्टच्या गृह मंत्रालयाकडून केंद्रीय गृह मंत्रालयाकडून किंवा मान्य हायकोर्टाकडून किंवा मान्य सुप्रीम कोर्टाकडून किंवा आपले डिस्ट्रिक्टचे जे सेशन कोर्ट आहेत गें। यांच्याकडून काय परवानग्या घेऊन करायचं असेल तर उद्यापासून मी काय रे तुम्ही नारकोटेस्टला परवानगी देऊन टाका अरे सिया तुला काय आणायचं सगळ्यात भारी नार्को टेस्ट म्हणतात ना होऊ दे आम्ही तर अर्ज करतोच पण आमच्या अर्जावर काही जमत नसल असं काय असं काय द्या तर गृह मंत्रालयाने आदेश काढा नारको टेस्ट करायची मग हो म्हणजे मी तर होऊ द्या ना <laughs> मग चला okay. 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 मी जर काही केलं असेल म्हणतो तू हे लोक आहेत नाही करत मी इतकं नीच सुरू टेस्ट ओके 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 आणि हॅलो एक सांगायचं राहिलंय मराठा समाजाला मी सकाळी पण सांगितलं होतं पुन्हा आता एकदा सांगतो मी बरोबर सगळं करतो जसं आरक्षणाचं तुम्हाला म्हणलो तुम्ही बरोबर करतो तसं मी सगळं व्यवस्थित करतो विश्वास ठेवा तुम्ही फक्त शांत राहा माझी सगळ्यांना विनंती अवघड काम आहे ना मी करतो ना आरक्षणासारखं अवघड तुम्ही फक्त शांत राहा तुम्हाला वाटत असेल शांत कवर राहायचं मला तुम्हाला मोठं करू द्या तुम्हाला अडचण येत नाही कुठं तुम्ही सगळ्यांनी शांत राहायचं सगळ्यांनी आरोपी आहेत त्या आरोपींच्या घरावर दगडफेक झालेली आहे माहिती आहे आणि ती ते मला आणि तर केली असं त्यांचा आरोप आहे कामच आहे ते कोणी त्याचा धंदाच फोन करायला केवण त्या लोकांना पळून देणं त्यांना साथ देणं हे मंत्रिपदाचा उपयोग करून गाजी दादाचा पक्ष डबगायला आणला आणि हे डागा आता पोलीस साहेब अंकरी सुद्धा जाणार आहे त्याच्यामुळं हे काय म्हणतात त्याला नाही मोजित मी पण हे असले हल्ले फल्ले काय करायचे हे नाचकी निघाले निघाले ले घरच्यांनी ले लेकरांनी काय केलं माझी नियत वाईट नाहीये घरच्यांनी काय केलं त्याला काय करू नका करणारा पेक्षा करून घेणारा लय महत्वाचा आहे त्यामुळे तुम्ही फक्त शांत राहा मी सकाळी सांगितले तुम्हाला हे विकृत हे नाचक्या मानसिक मानसिकतेच आहे त्याच्यामुळे त्याच्या समाजाला सुद्धा नाही बोगून द्यायचे याचा याच फळ याला भोगायला लागलेच पाहिजेत त्याच्यासाठी आता सरकार आहे मी आहे आपली सगळी शक्ती आहे मराठ्यांची सहा कोटीची काही ताण नाही घ्यायचं तुमचं कायदेशीर कायदेशीर लोकशाही प्रमाण फक्त बाकीचं हल्ले फे काय हे नाही करायचे यांना लगेच संरक्षणला कुठं काहीला टूर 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 पुढे पोलिस यांना फक्त एवढं आधी जीवर बेतलंय हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवायचं आमच्या आता जीव आता याचा छाडा लागला पाहिजे पाटील तुम्ही सकाळपासून असं म्हणताय मुंडे यांनी काम का पेटवण्याचं काम करताय सगळ्याला माहिती तू काय काय केलेले आता मराठ्यांना शांत म्हणून मग काय म्हणू मग काय म्हणू समाज माझा घर मी कोणा चटणी भाकर कोण जगणार आहे स्वाभिमानानं कोणाचा जा वाटत जात नाही त्याला सहन म्हणत नाही कारण आम्ही कोणाचे मिधे नाहीत ना आबाड कष्ट करून लेकर बाळ मोठे केले लोक के आहेत आम्ही आमची प्रतिष्ठा <laughs> आम्ही वाढवली हे उलट आमच्या समाजाला हिनवते आबरू काढते समाजाची आबरू जाईल असं एक काम नाही करी त्याच्यामुळे समाजाने फक्त शांत राहा <laughs> आणि करणार कोण आहेत त्याला प्रशासन आहे आम्ही का नाही का म्हणतो काय असलच कुणी काही मोघम जाणून बुजून करणारी पण असू शकतो कुणी प्रशासन कशाला पोलिस करतील ना कारवाई